आहे तुमच्या आपल्या लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना जे तुमचे पैसे आहेत 1500 रुपये ते कधी येणार आहेत त्या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि ही योजना काही बंद होणार नाही, तर जे एकनाथ शिंदे साहेब आहेत उपमुख्यमंत्री, तर त्यांनी म्हटलेलं आहे एका कार्यक्रमादरम्यान, तर ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाहीत, ही योजना कायमच चालू ठेवणार. विरोधक आहे जे आहेत ते टीका करत आहे की योजना बंद होणार आहे, असं होणार आहे, तसं होणार आहे, लाडक्या बहिणींना पैसे मिळणार नाहीत, हप्ता लेट पडणार आहे. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी खुशखबर आहे, आनंदाची अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट असते. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडक्या बहिणींना असं वाटत आहे की आम्हाला 2100 रुपये कधी मिळणार आहेत. लाडक्या बहिणींना जो जून महिन्याचा हप्ता आहे तर तो आज 30 जून आहे, तर तुमच्या खात्यात आज 1500 रुपये संध्याकाळपर्यंत आलेच पाहिजेत, परंतु जर नाही आले तर तुम्हाला हे जुलै महिन्यामध्ये सुद्धा मिळू शकतात. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे. एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री, अजितदादा पवार, तर त्यांनी काय म्हटलेलं आहे एका कार्यक्रमादरम्यान, लाडक्या बहिणींना आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये पैसे जमा करणार आहोत, लाडक्या बहीण ही योजना बंद होऊ देणार नाही आणि कोणी जे विरोधक टीका करत आहेत तर त्यांना टीका करू द्या, त्यांना टीका केल्यानंतर काही होत नाही, तुम्हाला हे पैसे आम्ही कायम चालू ठेवणार, आमचं जे सरकार आहे सत्तेत आल्यानंतर तुम्हाला हे पैसे आम्ही सुरूच ठेवणार आहोत. पुढे बघा, आणि ही जी योजना आहे ती सर्वांसाठी फायदेशीर ठरलेली आहे, लाडकी बहीण योजना. तर आतापर्यंत महिलांना चांगल्या प्रकारे पेमेंट जमा झालेले आहेत 11 हप्त्यांचे 16,500 रुपये. ठीक आहे, 16,500 रुपये चांगले पेमेंट महिलांना जमा झालेले आहे आणि त्यात मोठी खुशखबर आहे, आनंदाची अपडेट आहे, खूप मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा. पुढे बघू शकता की लाडक्या बहिणींना माझी लाडकी बहीण योजना जाहीर करून महिला व सक्षमीकरणाच्या क्रांतीची ज्योत पेटवली आहे. मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वातही आजही या क्रांतिकारी योजनेची अंमलबजावणी त्यांच्या पद्धतीने सुरू आहे. तसेच आज या योजनेची स्वप्नपूर्ती होत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेला 29 जून रोजी पूर्ण 1 वर्ष झालेलं आहे, 1 वर्ष कंप्लीट झालेलं आहे. त्यामुळे पुढे बघा की 1 वर्ष मी महाराष्ट्रात गावोगावी गेलो, अनेक लाडक्या बहिणींसोबत संवाद साधला. त्या संवादातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेने लाडक्या बहिणीने किती मोठा आधार दिला आहे याचाही जाणीव झालेली आहे. कोणी या रकमेतून आपल्या मुलांना शिक्षण देत आहेत, तर कोणी सन्मान निधीतून स्वतःचा व्यवसाय उभा केला आहे. तर अनेक ठिकाणी अनेक लाडक्या बहिणींनी एकत्र येऊन मोठी आर्थिक ताकद उभी केलेली आहे. या सर्व यशोगाथा ऐकताना नेहमीच जे आहेत ऊर अभिमानाने भरून येते. तर बघा, जे शिंदे साहेब आहेत, अजितदादा पवार आहेत, ते गावोगावी गेले. त्यांनी तिथं दौरा केल्यानंतर त्यांनी सांगितलं महिलांमध्ये आनंदाचे वातावरण आहे, त्यांना पैसे जमा होत आहेत, कोणी व्यवसाय करत आहेत, कोणी स्वतःच्या मुलांच्या बाळासाठी शिक्षणासाठी खर्च करत आहे, कोणी जे दैनंदिन गरजा आहे ते भागवत आहे, त्यांना म्हणजे पैसे हे त्यांच्या फायदेशीर ठरलेले आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींना सर्वात मोठी खुशखबर आहे, आनंदाची अपडेट आहे, आताची सर्वात मोठी अपडेट आहे. त्यामुळे सर्व बहिणी खुश झाल्या आहेत आणि त्यांचं जे आहे ते सर जे आहे ते अभिमानाने वर झालेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना कोणत्याही प्रकारे या योजनेत जे आहेत महायुती सरकारला मोठ्या प्रमाणात यश मिळालेलं आहे आणि अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. पुढे बघा, लाडक्या बहिणींसाठी तर एका कार्यक्रमादरम्यान लाडक्या बहिणींना सर्वात मोठी गुड न्यूज आहे की आम्ही लाडक्या बहिणींना लवकरच 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये आज रोजी जमा करणार आहोत जून. तर एक वर्ष पूर्ण झालेलं आहे लाडकी बहीण योजनेला, ठीक आहे. तसेच पुढे बघा, DBTद्वारे हे पैसे हस्तांतरित करण्यात येणार आहे. DBTद्वारे थेट त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे हस्तांतरण करण्यात येणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, चिंता करू नका. सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज, सर्वात मोठी आनंदाची अपडेट आणि त्यामुळे सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत लाडकी बहीण योजनेअंतर्गत. तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि अशा प्रकारे महायुती सरकारने लाडकी बहीण योजना जी आहे ती यशस्वीरित्या पूर्ण एक वर्ष पूर्ण केलेले आहे. तसेच अजून जे पेंडिंग कामं आहेत, जे 2100 रुपये आहेत ते पण तुम्हाला आम्ही देणार आहोत. पण अजूनपर्यंत 2100 रुपयामध्ये जी आर्थिक जो बजेट आहे तो अजून तयार झालेला नाही. आर्थिक बजेट पूर्ण झाल्यानंतर आम्ही 2100 रुपये देऊ. आम्ही जी योजना तुम्हाला सुरू केलेली आहे ती योजना कोणत्याही प्रकारे बंद होऊ देणार नाही आणि जे आम्ही बोलतो ते आम्ही करतो असे त्यांनी म्हटलेलं आहे एका कार्यक्रमादरम्यान. तर ही सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे, सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्व महिलांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. लवकरच तुम्हाला जो जून महिन्याचा हप्ता आहे तो मिळणार आहे. जर या महिन्यात नाही जमा झाला तर जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा हप्ता तुम्हाला जमा होणार आहे. त्यामुळे सर्वांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. बघा, लाडक्या बहिणींना लवकरच 1500 रुपये खात्यामध्ये जमा होतील. त्या संदर्भात महत्त्वाची माहिती समोर येत आहेत की लवकरच तुम्हाला लाडक्या बहिणींना मिळालेल्या माहितीनुसार लवकरच लाडक्या बहिणींना 1500 रुपये खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. आज तुमची 30 जून आहे, तर आजच्या दिवशी तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा व्हायला संध्याकाळी पाहिजेत म्हणजे पाहिजे 100%. तर अशा प्रकारे ही आनंदाची अपडेट आहे, खूप मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी. जर ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. अशा प्रकारे लाडक्या बहिणींना नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असेल. लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे बी नवीन शासन निर्णय होत असतात सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला रोज आपल्या चॅनलवर नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असते. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रामध्ये फेमस झालेली आहे. जास्तीत जास्त महिलांना या योजनेद्वारे अजून तुम्हाला लोनसुद्धा मिळणार आहेत. पुढे चालून तुम्हाला लोनसुद्धा मुंबई बँकेद्वारे हे लोन पास झालेलं आहे आणि जे मुंबईचे आसपासचे एरिया आहेत त्यांना हे लोन मिळणार आहे. अजूनपर्यंत पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे लोन प्रक्रिया आहे ती सक्रिय झाली नाही. जसं बी होणार आहे तशी मी माहिती तुम्हाला देणारच आहे. तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहे ते पण मी सांगणार आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट, गुड न्यूज. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी महत्त्वाची माहिती तुम्हाला दिलेली आहे. ज्यांना ज्यांना शंका असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.